अन्न व औषधी प्रशासन मंत्री डॉक्टर धर्मरावबाबा आत्राम यांनी जिल्ह्यात बदलापूरसारख्या घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी शासकीय व खाजगी शाळा व महाविद्यालयात सीसीटीव्ही लावण्याचे निर्देश दिले आहेत. जिल्हा परिषद कामकाजाचा आढावा बैठकीत ते बोलत होते. त्यांनी शाळेच्या पाचशे मीटर परिसरात पानटपऱ्याचे प्रतिबंध कडकपणे लागू करण्याच्या सूचनाही दिल्या. पोषण आहार योजनेअंतर्गत धान्य व्यवस्थापनाची तपासणी आणि आरोग्य विभागात स्वच्छतेला प्राधान्य देण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. अहेरी उपविभागात पूर परिस्थितीमुळे बंद बससेवा पुन्हा सुरू करावी, तसेच गडचिरोलीसाठी मंजूर पंचावन्न बसांची तातडीने प्राप्ती सुनिश्चित करावी, असे आदेश दिले आहेत. महत्त्वपूर्ण रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी बांधकाम विभागाला लक्ष देण्याचे निर्देश देण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांचे पैसे काळजीपूर्वक खर्च करावेत आणि जनकल्याण योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन मंत्री आत्राम यांनी केले आहे. जिल्हा परिषद अंतर्गत पाचशे ऐंशी पदांसाठी भरती सुरू असून दहा उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आले.